मित्रांनो नमस्कार. आम्ही गावठी भेंडी लावले. या भेंडीला देशी भेंडी किंवा गावरान भेंडी म्हणून पण ओळखल्या जाते. आता माझ्या हातामध्ये ना ते छोटे छोटे भेंड्या आता त्याला लागलेले आहेत. याला बारीक बारीक काटे आहेत. याचा देठ पाहिला तो पण जाड आहेत आणि झाडाची जर पानं पाहिली ती रुंद आहे. म्हणजे आपण मार्केटमध्ये जी भेंडी बघतो ती चोपडी राहते, बारीक राहते, तिचे पानं बारीक राहते, जास्त रुंद नाही राहते. पण आमच्याकडे जी भेंडी आहेत तिची पानं रुंद आहे आणि जाड आहे, त्याला बारीक बारीक काटे. आमच्याकडे हे जे बी आहेत या भेंडीचं 40 ते 50 वर्षापासून आहे, कारण ही गावरान भेंडी, देशी भेंडी आहे आणि आम्ही ही दरवर्षी लावतो.
भेंड्या.
ही आम्हाला हात विक्रीला विकायला कामं पडते, कारण हिची चव चांगली राहते, हिची भाजी पण चांगली चविष्ट लागते. मित्रांनो, नवरात्रामध्ये किंवा पितरपाटामध्ये हिला चांगला भाव राहतो. हात विक्रीला हिचे चांगले पैसे होतात. आणि हिचं जे लाळ आहेत, हिची जी भाजी बनवण्याची पद्धत आहेत ती खूप वेगळी आहेत. आपण मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये जी भेंडी घेतो किंवा सहसा शेतकरी जी भेंडी लावतात ते भेंडीची भाजी सुकी बनवतात आणि हिची जी भाजी हिची पातळ बनवता येते आणि हिची भाजी खायलासुद्धा एक वेगळी मजा राहते.
चल रे.
आता ज्यांच्याकडं ही भेंडी लावल्या जाते किंवा जे लोक पीक घेतात या भेंडीचं त्यांना माहिती आहेत हिचे आयुर्वेदिकसुद्धा खूप मोठे फायदे आहेत. याच्या आधी पण आपण सुरुवातीला या भेंड्यांचा एक व्हिडिओ बनवला होता, त्याला 2 वर्ष झाले असतील. तो व्हिडिओ पण खूप जणांना आवडला. तर मित्रांनो, आता हे जे देशी वाण आहेत किंवा ज्या आपले जुन्या जे पिकं आहेत हे खूप कमी होत चाललेले आहे आणि खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर हे खाणं खूप गरजेचं आहे, कारण याच्यामध्येच खूप आयुर्वेदिक फायदे आहेत किंवा जे काही प्रोटीन आहेत ते या भाजीपाल्यांमधून मिळत आहे, जे देशी वाण होते त्याच्यामधून. आणि याला कीडसुद्धा खूप कमी लागते.
भेंड्या.
तर मित्रांनो, आता बघा, ही जी देशी भेंडी आहेत ही सहसा पाऊस पडल्यावरती किंवा उन्हाळ्यात लावली ना तर याचं चांगलं पीक येतं आहे आणि याला कीड पण कमी लागते. आता बघा, आम्ही ही उन्हाळ्यामध्ये लावलेली आहे. उन्हाळ्यामध्ये सुद्धा याला खूप चांगल्या अशा भेंड्या येते, कमी पाण्यात, ते पण पाणी कमी याला. आता पावसाळ्यामध्ये सुद्धा बघा, आम्ही ज्यावेळेस आता पाऊस पडणार तर आमच्याकडं काही भेंड्या आहेत जे आता आम्ही वाळवलेले आहेत आणि त्याचं बी आता आम्ही लावणार आहेत. आपण ज्या मार्केटमध्ये भेंड्या पाहतो तिचं बी बारीक राहतं, हिचं बी जाड राहतं. आणि हिची जर भेंडीचं बी जर तयार करायचं ठरलं किंवा आपल्याला जर हिचं बी तयार करायचं आहे बुवा, तर हिच्या भेंडीची जी लांबी आहे कमीत कमी आपल्याला 6 इंचापेक्षा मोठी अशी हिची लांबी राहते. एका भेंडीचं बी तयार करायचं ठरलं तर कमीत कमी 6 इंचापेक्षा मोठी किंवा 9 इंचापेक्षा मोठी हिची भेंडी तयार होते आणि तेव्हा तिचं बी आपल्याला धरता येते.
भेंड्या.
आता ही आमच्याकडे देशी वाण आहे. जर आपल्याला पण असे देशी वाण किंवा गावठी पिकं करायचे असतील तर जे सगळं आमच्याकडे बी आहेत ते आम्ही नक्की तुम्हाला देत जाऊ. त्यासाठी तुम्ही आम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट करा, कारण हे देशी वाण जपणं ही काळाची गरज आहे मित्रांनो. आता खूप लोक बघा आपल्याच कुटुंबासाठी भाजीपाला मिळेल म्हणून परसबाग तयार करते. मग त्या परसबागेत ना ही जी काही देशी वाणं आहेत किंवा जे आपले गावठी भाजीपाला आहेत तो लावा, त्याचा फायदा नक्कीच आपल्याला मिळत जाईल.